अत्यंत महत्त्वाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. जर तुमच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले असतील आणि तुम्ही जर ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याची प्रतीक्षा करत असाल तर हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण की आता तुमची प्रतीक्षा संपली असून थेट तुमच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा केले जाणार आहेत. आणि फक्त ऑगस्ट महिन्याचाच 14वा हप्ता नव्हे तर गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा देखील हप्ता तुमच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. म्हणजेच की एकूण 2330 रुपयांची रक्कम तुमच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. यामध्ये ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे 1500 रुपये आणि गॅस सिलेंडर योजनेच्या हप्त्याचे 830 रुपये अशा प्रकारे आता तुमच्या बँक खात्यावरती एकूण 2330 रुपये जमा केले जाणार आहेत. जर या ठिकाणी तुमच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा झाला असून जर तुम्हाला ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता आणि गॅस सिलेंडर योजनेचा हप्ता म्हणजेच की एकूण 2330 रुपयांचा लाभ जर मिळवायचा असेल तर फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. नेमका आता ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता कधी आणि किती वाजेपर्यंत तुमच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे आणि त्यानंतर गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा ते देखील आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. तर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर लाडक्या बहिणींसाठी तीन अतिशय महत्त्वाच्या बातम्या या ठिकाणी समोर आल्या आहेत. यामध्ये आता दोन महत्त्वाच्या बातम्या ह्या आनंदाच्या असतील आणि एक जी बातमी आहे ती आता लाडक्या बहिणींसाठी चिंताजनक आहे. लक्षपूर्वक पाहत चला. ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता आणि गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता जर मिळवायचा असेल तर फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला, कारण की लाडक्या बहिणींसाठी आतापर्यंतची सर्वात मोठी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता प्रत्येक महत्त्वाचे अपडेट या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत, लक्षपूर्वक पाहत चला. त्यामध्ये आता पहिली एक चिंताजनक बातमी ती आली आहे, ती आपण आता सविस्तर पाहण्याचा प्रयत्न करू आणि त्यानंतर नेमका ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता आणि गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता कधीपर्यंत तुमच्या बँक खात्यावरती जमा केला जाईल ते पाहूयात. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता मिळत नसेल तर तो कसा मिळवायचा ते देखील आपण पाहणार आहोत. लक्षपूर्वक पाहत चला.
तर आता पहिली चिंताजनक बातमी समोर आली आहे, ती या ठिकाणी पाहूयात. लक्षपूर्वक पाहत चला. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. 27 लाख लाडक्या बहिणींचा आता या ठिकाणी हप्ता हा बंद केला जाणार आहे. 27 लाख लाडक्या बहिणींची पडताळणी केली जाणार आहे. अंगणवाडी सेविकांच्या मार्फत आता घरोघरी जाऊन ही पडताळणी केली जाणार असून यामध्ये आता बऱ्याच महिलांचा लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा बंद केला जाणार आहे. आता कोणत्या महिलांना अपात्र केले जाणार आहे ते देखील पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता मोठी बातमी, 27 लाख लाडक्या बहिणींची आता पडताळणी केली जाणार आहे. अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन या ठिकाणी लाडक्या बहिणींची आता पडताळणी करणार आहेत. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली असून आता जवळपास साधारणतः 27 लाख महिलांच्या घरोघरी जाऊन या ठिकाणी पडताळणी केली जाणार आहे. आता कोणत्या महिलांना या ठिकाणी अपात्र केले जाणार आहे, कोणत्या महिलांना ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता या ठिकाणी मिळणार नाही ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्यासाठी फक्त आता काळजीपूर्वक पाहत चला. लाडकी बहीण योजनेमधून आतापर्यंत 42 लाख महिला या ठिकाणी अपात्र करण्यामध्ये आल्या असून आता पुन्हा एकदा 26,44,000 महिलांची घरोघरी जाऊन या ठिकाणी पडताळणी केली जाणार आहे. अंगणवाडी सेविकांकडून या ठिकाणी लाडक्या बहिणींची छाननी या ठिकाणी केली जाणार असल्याची अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे, कारण की आता लाडक्या बहिणींची या ठिकाणी पडताळणी होणार आहे. यासाठी आता घरोघरी अंगणवाडी सेविका जाऊन लाडक्या बहिणींची पडताळणी करणार आहेत आणि यासाठीची जी प्रक्रिया आहे ती आता सुरू झाली आहे. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेची पडताळणी या ठिकाणी सुरू झाली असून आता बहुतांश महिलांना अपात्र केले जाणार आहे. आता लाडकी बहीण योजनेमध्ये 26,34,000 महिला अपात्र ठरल्याची माहिती या ठिकाणी देण्यामध्ये आली आहे. माहिती व तंत्रज्ञान विभागाने ही माहिती दिली आहे. आता या सर्वांच्या याद्यांमधील महिलांची घरोघरी जाऊन पडताळणी केली जाणार आहे. तसंच राज्यातील प्रत्येक जिल्ह्यास आता याद्या पाठवून अंगणवाडी सेविकांमार्फत पडताळणी सुरू केली जाणार आहे. म्हणजेच की ज्या महिला अपात्र होणार आहेत अशा महिलांच्या याद्या अंगणवाडी सेविकांना आता पाठवण्यामध्ये येणार असून अंगणवाडी सेविकांमार्फत पडताळणीला सुरुवात केली जाणार आहे. तसंच आता लाडकी बहीण योजना म्हणजेच की लाडकी बहीण योजना जेव्हा सुरू झाली होती तेव्हा यामध्ये 2 कोटी 59 लाख महिलांनी अर्ज केले होते. त्यासाठी सरकारच्या माध्यमातून निधी देखील वर्ग करण्यामध्ये आला होता. विधानसभा निवडणुकीपूर्वी महिलांच्या खात्यावरती या ठिकाणी पैसे जमा करण्यामध्ये आले होते. मात्र विधानसभा निवडणुकीनंतर लाडक्या बहिणींची या ठिकाणी पडताळणी करण्यास सुरुवात झाली आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींच्या अर्जांची पडताळणी करण्याचे काम या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून सुरू झाले असून आतापर्यंत तब्बल या ठिकाणी 42 लाख महिला अपात्र झाल्या असून अजून साधारणतः 26,44,000 महिलांची या ठिकाणी पडताळणी करण्यामध्ये येणार आहे, छाननी करण्यामध्ये येणार आहे. या योजनेमध्ये ज्या महिलांनी निकषाबाहेर जाऊन म्हणजेच की लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत नसताना सुद्धा ज्या लाडक्या बहिणींनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याचा प्रयत्न केला आहे, लाभ घेतला आहे, अशा महिलांना आता अपात्र केले जाणार आहे आणि अशाच महिलांची या ठिकाणी पडताळणी केली जात आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं, आता ज्या महिलाच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त असेल अशा महिलांना अपात्र केले जाणार आहे. त्यानंतर एका कुटुंबामध्ये जर 2 महिलापेक्षा अधिक महिला लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असतील तर अशा देखील महिलांना या ठिकाणी अपात्र केले जाणार आहे. त्यानंतर ज्या महिलाचे वय या ठिकाणी 21 वर्ष पूर्ण नसताना देखील ज्या महिला लाभ घेत असतील अशा महिलांना या ठिकाणी अपात्र केले जाणार आहे. त्यानंतर ज्या महिलाचे वय 65 वर्ष पूर्ण असेल अशा देखील महिलांना अपात्र केले जाणार आहे. त्यानंतर ज्या कुटुंबामध्ये या ठिकाणी आता चार चाकी वाहन असेल म्हणजेच की ट्रॅक्टर वगळता चार चाकी वाहन असेल तर अशा देखील महिलांना अपात्र केले जाणार असल्याची अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. त्याचबरोबर ज्या कुटुंबामध्ये कोणी सरकारी कर्मचारी किंवा नोकरदार असेल तर अशा देखील महिलांना अपात्र केले जाणार असून आता पुन्हा एकदा लाडकी बहीण योजनेची पडताळणी सुरू झाली आहे. त्यामध्ये 26,34,000 महिलांना अपात्र केले जाणार आहे आणि या महिलांची आता या ठिकाणी चौकशी करण्यामध्ये येणार आहे. अंगणवाडी सेविकांच्या मार्फत घरोघरी जाऊन लाडक्या बहिणींची आता पडताळणी केली जाणार आहे. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर फक्त लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये ज्या महिला बसत नाहीत अशाच महिलांना अपात्र केले जाणार आहे. इतर महिलांना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असताना तुमचे जे आधार कार्ड आहे ते तुमच्या बँक खात्याशी लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. याचं मुख्य कारण कोणतं आहे तर लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो फक्त आधार कार्ड लिंक असलेल्याच बँक खात्यावरती जमा होत असतो. त्यामुळे सर्वच लाडक्या बहिणींचे आधार कार्ड त्यांच्या बँक खात्याशी लिंक असणे अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर आता लाडकी बहीण योजनेसंदर्भातील अत्यंत महत्त्वाची एक अपडेट समोर आली आहे, ती म्हणजेच की आता लवकरच या ठिकाणी eKYC करण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. म्हणजेच की आता लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असताना सर्वच महिलांना इथून पुढे eKYC करावी लागणार आहे. मात्र आता eKYC कधीपासून सुरू होणार आहे या संदर्भामध्ये अजूनही काही सरकारच्या माध्यमातून अपडेट समोर आलेली नाही. आता पुन्हा एकदा सांगत आहे, लक्षपूर्वक पाहत चला आणि त्यानंतर लगेच 14वा हप्ता कधी मिळणार आणि गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता लाडकी बहीण योजनेमधून आतापर्यंत 42 लाख महिला या ठिकाणी अपात्र झाल्या आहेत. त्यानंतर आता पुन्हा एकदा लाडकी बहीण योजनेची पडताळणी केली जाणार आहे, अर्जांची पडताळणी केली जाणार असून यामध्ये आता 26,44,000 महिलांच्या अर्जांची पडताळणी केली जाणार आहे. लाडकी बहीण योजनेतील अपात्र महिलांच्या घरी जाऊन पडताळणी केली जाणार आहे. अंगणवाडी सेविकांच्या मार्फत ही आता छाननी केली जाणार आहे. अशा प्रकारे आता लाडकी बहीण योजनेची पडताळणी सुरू झाली आहे. त्यानंतर आता ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता नेमका कधी मिळणार ते आपण सविस्तर पाहूयात, लक्षपूर्वक पाहत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे. आता लाडक्या बहिणींना महायुती सरकारची ओवाळणी म्हणून जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये सर्वच माता भगिनींच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून जमा केले गेले असल्यामुळे लाडक्या बहिणींना या ठिकाणी दिलासा मिळाला आहे. म्हणजेच की आता सर्वच पात्र असणाऱ्या लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये हस्तांतरित करण्यामध्ये आले आहेत. आणि ज्या महिलांच्या बँक खात्यावरती अद्यापही जुलै महिन्याचा 13वा हप्ता जमा झाला नसेल अशा महिलांच्या बँक खात्यावरती येत्या काही तासामध्ये जुलै महिन्याचा 13वा हप्ता हा जमा केला जाईल. म्हणजेच की आता सर्वच लाडक्या बहिणींची जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याची या ठिकाणी काळजी मिटलेली आहे, कारण की आता सर्वच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती 13व्या हप्त्याचे 1500 रुपये या ठिकाणी जमा केले जात आहेत. आणि ज्या महिलांच्या बँक खात्यावरती जुलै महिन्याच्या 13व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले आहेत अशा लाडक्या बहिणींचे लक्ष आता ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याकडे लागले आहे. आता ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता देखील लगेच मिळणार का असा देखील प्रश्न वारंवार उपस्थित केला जात आहे, कारण की लाडक्या बहिणींना पैशांची गरज आहे, हप्त्याची गरज आहे. आता नेमका हप्ता कधी मिळणार ते देखील आपण सविस्तर पाहणार आहोत. आता लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे या ठिकाणी जमा करण्याचे काम आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच की जुलै महिन्याचा 13वा हप्ता या ठिकाणी जमा होत आहे. राज्यातील 2 कोटीहून अधिक बहिणींच्या खात्यावरती या ठिकाणी रक्कम ही जमा केली जात आहे. म्हणजेच की जुलै महिन्याचा जो 13वा हप्ता आहे तो राज्यातील 2 कोटीहून अधिक लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होत आहे आणि ऑगस्ट महिन्याचा देखील 14वा हप्ता हा राज्यातील 2 कोटीहून अधिक लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. आता 14वा हप्ता म्हणजेच की किती 1500 रुपये तुमच्या बँक खात्यावरती तर जमा होणारच आहेत. त्याचबरोबर गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा देखील हप्ता तुमच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याचे या ठिकाणी 1500 आणि गॅस सिलेंडर योजनेच्या एका हप्त्याचे 830 यांची जर बेरीज केली तर टोटल 2330 रुपये अशी रक्कम ही आता जमा केली जाणार आहे. तर आता गॅस सिलेंडर योजनेसंदर्भातील जी महत्त्वाची अपडेट आहे ते आपण या ठिकाणी थोडक्यामध्ये पाहूयात आणि त्यानंतर 14वा हप्ता कधीपर्यंत मिळेल, किती वाजेपर्यंत मिळेल ते पाहूयात. तर या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, स्वतः सरकारकडून या ठिकाणी माहिती सांगण्यामध्ये आलेली आहे. सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना दिलासा देण्यासाठी, सक्षम करण्यासाठी, आर्थिक या ठिकाणी स्वावलंबी बनवण्यासाठी राज्य सरकारच्या ठिकाणी महत्त्वाचा प्रयत्न आपल्याला पाहायला मिळत आहे. सरकारच्या माध्यमातून महिलांसाठी अनेक महत्त्वपूर्ण योजना या ठिकाणी राबवण्यामध्ये येत असतात आणि त्याच प्रकारे सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ही राबवण्यामध्ये येत आहे आणि मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या अंतर्गत पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता हा वर्ग केला जात आहे. वर्षाकाठी मुख्यमंत्री अन्नपूर्णाच्या योजनेच्या माध्यमातून 3 हप्ते या ठिकाणी देण्यामध्ये येत असतात. प्रति हप्ता 830 रुपयांचा असतो, म्हणजेच की 3 हप्त्यांचे साधारणतः 2490 रुपये अशी रक्कम या ठिकाणी वर्ग केली जात असते. आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, अन्नपूर्णा बहिणीला म्हणजेच की मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये ज्या महिला पात्र असतील अशा महिलांना या ठिकाणी 3 मोफत गॅस सिलेंडर मिळत असल्याची माहिती समोर आली आहे. म्हणजेच की 3 मोफत गॅस सिलेंडरचे वर्षाकाठी 2490 रुपये अशी रक्कम ही जमा केली जात असते आणि 3 टप्प्यांमध्ये ही रक्कम जमा केली जात असते. पहिला हप्ता या ठिकाणी 830 रुपयांचा, दुसरा हप्ता 830 आणि तिसरा देखील 830 रुपयांचा हप्ता अशा प्रकारे रक्कम ही वर्ग केली जात आहे. आणि त्याच प्रकारे ज्या महिला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये पात्र आहेत अशा महिलांच्या खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा म्हणजेच की अन्नपूर्णा योजनेचा 830 रुपयांचा हप्ता या ठिकाणी जमा करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे या महिलांना आता चांगलाच दिलासा मिळणार आहे. आता बऱ्याच महिलांचा असा प्रश्न आहे की आम्हाला अन्नपूर्णा योजनेचा 830 रुपयांचा हप्ता म्हणजेच की गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता आम्हाला या ठिकाणी मिळत नाही, तर अशा महिलांनी काय करायचं आहे लक्षपूर्वक पाहत चला.
तर आता म्हणजेच की तुम्हाला देखील या ठिकाणी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता जर तुम्हाला देखील मिळत नसेल तर तुम्हाला एक काम करायचं आहे. तर आता कोणतं काम करायचं आहे, तर तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये अर्ज करायचा आहे. सोप्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी तुम्ही ज्याप्रमाणे अर्ज केला आहे त्याचप्रमाणे तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या लाभासाठी अर्ज करायचा आहे. अर्ज करण्यासाठी तुम्ही ई सेवा केंद्रावरती जाऊन अर्ज करू शकता. त्याचबरोबर या ठिकाणी तहसीलमध्ये जाऊन त्या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी चौकशी करू शकता. म्हणजेच की तहसीलमध्ये गेल्यानंतर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेसाठी कोणते कागदपत्रे लागतील, अर्ज कसा करायचा, सर्व काही माहिती त्या ठिकाणी तुम्हाला सांगण्यामध्ये येईल. अशा प्रकारे तुम्ही मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये अर्ज करून गॅस सिलेंडर योजनेचा 100% लाभ हा मिळवू शकता. आणि ज्या महिला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये पात्र असतील अशा महिलांच्या खात्यावरती 830 रुपयांचा हप्ता या ठिकाणी जमा केला जात आहे. आता गॅस सिलेंडर योजनेचा 830 रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा हे तर आता सर्वांनाच या ठिकाणी माहीत झाले आहे, समजले आहे. त्यानंतर ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता कधी मिळणार ते आपण सविस्तर पाहूयात. तर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर राज्यातील साधारणतः 2 कोटीहून अधिक लाख म्हणजेच की लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती या ठिकाणी पुन्हा हप्ता जमा होणार आहे. म्हणजेच की जुलै महिन्याचा 13वा हप्ता या ठिकाणी आता जमा झाला असून पुन्हा हप्ता म्हणजेच की 14वा हप्ता या ठिकाणी वाटप केला जाणार आहे. आता ज्या महिलांच्या खात्यावरती 13वा हप्ता जमा झाला आहे अशा महिलांना आता ऑगस्ट महिन्याच्या 14व्या हप्त्याची प्रतीक्षा लागली असल्याचे सध्या आपल्याला चित्र पाहायला मिळत आहे. आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर ऑगस्ट महिन्याचा देखील जो 14वा हप्ता आहे तो आता या ठिकाणी लवकर मिळण्याची दाट शक्यता आहे. लक्षपूर्वक पाहत चला, अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी समोर आली आहे न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून. ऑगस्ट महिन्याचा जो 14वा हप्ता आहे म्हणजेच की 1500 रुपयांचा हप्ता तो आता लवकरच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. आणि याचं मुख्य कारण कोणतं आहे तर राज्य सरकार आता ऑगस्ट महिना सुरू असल्यामुळे ऑगस्ट महिन्याचा जो 14वा हप्ता आहे तो ऑगस्ट महिन्यातच या ठिकाणी जमा केला जाण्याची दाट शक्यता आहे. आणि समोर आलेल्या माहितीनुसार आता येत्या 5 ते 6 दिवसामध्ये लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता हा जाहीर केला जाऊ शकतो. याचं मुख्य कारण कोणतं आहे तर ऑगस्ट महिना सुरू असल्यामुळे ऑगस्ट महिन्यातच ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता हा वाटप केला जाणार आहे. आणि समोर आलेल्या माहितीनुसार येत्या 5 ते 6 दिवसामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याचा 14वा हप्ता हा जमा केला जाईल. जर काही कारणास्तव येत्या 5 ते 6 दिवसामध्ये हप्ता जमा झाला नाही तर मग ऑगस्ट महिन्याच्या अखेरीस म्हणजेच की ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये 100% ऑगस्ट महिन्याचा 13वा हप्ता या ठिकाणी जमा केला जाईल. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.